आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार पाचशे तेवीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. नवते माझे बोल अवघे करीतो विठ्ठल, अवघे करीतो विठ्ठल, काही न धरावी खंती, हित होईल धरा चित्ती, हित होईल धरा चित्ती, खोटी ते अहंता, वाट टाकिली सांगता, वाट टाकिली सांगता, ज्याचे तोची जाणे, मी मापाडे तुका म्हणे, मी मापाडे तुका म्हणे, काही न धरावी खंती, हित होईल धरा चित्ती, हित होईल धरा चित्ती. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नवती माझे बोल अवघे करीतो विठ्ठल. महाराज म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये मी बोलतच नाही, सारं काही माझ्या जीवनामध्ये जे बोलून घेतो तो विठ्ठलच माझ्या मुखावाट बोलून घेतो. मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये जर बोलायचंच नाही ठरविलं, लोकाचं ऐकूनच घ्यायचं किंवा लोक आपल्याला शिव्याही देत असतील त्याचं उत्तरच द्यायचं नाही. जर आपल्याला तो चांगला बोलत आहे असं वाटलं तरच त्याच्या प्रश्नाचं उत्तर देण्यापुरतं जर आपल्या जीवनामध्ये बोललं तर आपल्या जीवनामध्ये पीडा दुःख हे राहणारच नाही. तुमचं जीवन एवढं सुखी, एवढं समृद्ध जीवन तुमच्या जीवनामध्ये जगाल तुम्ही. मात्र मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये बोलल्याशिवाय करमत नाही आणि लगेच माणसाचा अहंकार जागा होतो. कारण बोलण्यामुळं शास्त्र सांगतं आपली एवढी एनर्जी वाया जाते, कारण तुमच्या जीवनामध्ये कष्ट करण्यानं तेवढी एनर्जी वाया जात नाही, एवढी एनर्जी आपल्या जीवनामध्ये त्या बोलण्यामुळं वाया जाते. तर आपण जर बोललंच नाही तर आपल्या जीवनामध्ये दुःख होण्याचं कारच कारणच नाही. या जगामध्ये केवळ बोलल्यामुळे महाभारत घडलं, केवळ बोलण्यामुळे रामायण घडलं, हे जे जगामधले जेवढे युद्ध झाले केवळ बोलण्यामुळं. सर्वांना कथा माहीत आहे.
कारण कौरव आणि पांडव हे चुलत भाऊ होते. कौरव कौरव आणि पांडवाला हस्तिनापूर राज्य दिलं नाही आणि त्यांना खांडववन देण्यात आलं. यमुनेच्या किनाऱ्यावर पश्चिम बाजूला वसलेलं असं खांडववन देण्यात आलं. मग त्यावेळेस ते खांडवनाला जात असताना पाच पांडव, द्रौपदी, माता कुंतीनी आणि भगवान श्रीकृष्ण त्या खांडवनाला गेलेले आहेत. आता त्या खांडवनाला गेल्यानंतर आता जगाचा मालक यांच्यासोबत आहे, मग तो काय करू शकणार नाही. मग भगवान श्रीकृष्ण त्या खांडवनाला गेले असताना ते खांडववन आहे ती एवढं भयानक अरण्य. त्या अरण्यामध्ये तिथे एक राक्षसाचं राज्य आहे. त्या खांडवनामध्ये एक आसूर. मग भगवान श्रीकृष्ण याने अग्निदेवतेचं आव्हान केलं. अग्निदेवता प्रगट झाली. प्रभू काय आज्ञा? त्यांनी सांगितले हे खांडववन सगळं जाळून टाका. ठीक आहे म्हणले, मात्र एक आसूर याच्यामध्ये राहतो, त्या आसुराचं रक्षण करा. आता भगवंताची आज्ञा म्हणल्यानंतर ते सर्व खांडववन जाळून टाकण्यात आलं अग्निदेवतेनं. त्या आसुराचं संरक्षण करण्यात आलं. मग तो आसूर त्याला सुरक्षित त्या खांडवनामधून बाहेर काढण्यात आलं. तो कारण तो आसूर अग्निदेवतेला शरण आला की प्रभू, मी माझी सुरक्ष मला या अग्नीमधून तुम्ही बाजूला केलात, काय सेवा करू? त्यांनी सांगितलं की मग आमची सेवा करू नका, भगवान श्रीकृष्ण यांनी आदेश दिला होता, त्यांच्यामुळं मी तुम्हाला त्यांनी तुम्हाला सुरक्षित बाजूला काढा असं सांगितलं होतं. चला, भगवान श्रीकृष्णाकडं तो असुर आलेला आहे. पांडवाचं दर्शन झालं. मग भगवान श्रीकृष्ण यांनी त्या असुराला आदेश दिला की बाबा तुझ्या काय कर तू, ही जी हे खांडववन आहे याच्यामध्ये तुला अशी नगरी तयार करायची आहे, कारण स्वर्ग लोकापेक्षा इंद्र लोकापेक्षा सुद्धा सुंदर अशी नगरी निर्माण करायची आहे. असं म्हणल्यावर तो प्रभूची आज्ञा त्यानं मानली आणि त्यानं इंद्रप्रस्थ असं निर्माण केलं की हस्तिनापुरापेक्षा हजार पटीनं सुंदर असं ते इंद्रप्रस्थ निर्माण केलं. आणि एवढं सुंदर प्रजा निर्माण केली, शेती निर्माण केली, उद्योग अनेक उद्योग निर्माण केले आणि पाच पांडव यांचं कारण राज्याभिषेक करण्यात आला. राज्याभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना कारण मोठा यज्ञ करावा वाटला, महायज्ञ, आणि सर्व राज्यांना आमंत्रण देण्यात आलं. मग पांडवांनी त्यांच्या जीवनामध्ये कौरवाला आमंत्रण दिलं. आपल्या जीवनामध्ये आपण मोठं झाल्यानंतर आपल्याला पहिली आठवण येते आपल्याला ज्यांनी दुःख दिलेले आहे.
त्याच भावाची आठवण येते, द्वेष असतो आपल्या मनामध्ये. तसं या पांडवांनी कौरवाला आमंत्रण दिलेलं आहे. मग सर्व कौरव, शकुनी मामा, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, विदुर महामंत्री हे त्या इंद्रप्रस्थ नगरीमध्ये गेलेले आहेत. ती इंद्रप्रस्थ नगरी पाहून त्यांच्या जीवनामध्ये, कारण दुर्योधन आधीच दुर्योधन त्याला थोडंच पटणार आहे आणि कुणालाही कोणत्याही भावकीला एखादा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मोठा झाला त्यांच्या घरामधून, त्या भावकीला पहिलंपासून पटत नाही. मात्र ह्याला बी काय बाळ्या असतो की त्या भावकीला बोलविण्याचा आणि आपलं दाखविण्याचा त्याच्या जीवनामध्ये तो बी त्याचा अहंकार आहे. तसंच पांडवाचा इथं अहंकार त्यांच्या कारण आड आलेला आहे. कारण तो दुर्योधन सकाळी उठला आणि तो इंद्रप्रस्थ पाहण्यासाठी ती नगरी अशी विलक्षण अशी नगरी होती. पाणी दिसतंय असं वाटायला, पण प्रत्यक्ष पाणी नाही, दबकत दबकत पुढे जाऊ लागलेला आहे. आणि मग पुन्हा धडधड चालायला सुरू केल्यावर अक्षरशः पाणी लागल्यावर तो पाण्यामध्ये पडतो आणि पाण्यामध्ये पडल्यावर सर्व कपडे भिजतात. द्रौपदीवरून पाहते आणि तिच्या हा मोठ्यानं हसते आणि मुखामधून शब्द निघतात, आंधळ्याचं पोरगं आंधळंच आहे. हे वाक्य अत्यंत चुकीचे आहेत. कारण जिचा बहु जगाचा मालक आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये जर धन आलं, आपल्या जीवनामध्ये पद आलं, आपल्या जीवनामध्ये वैभव आलं, मग चांगल्या मार्गाने येऊ द्या, वाईट मार्गाने येऊ द्या, हे शब्द येतात. म्हणजे आपला अहंकार तो निर्माण होतो आणि आपला अहंकारच आपली माती करतो. म्हणून मग त्या द्रौपदीला तिच्या शब्दामुळं तिचं वस्त्रहरण करावं लागलं. किती दुःख पांडवाला त्यांच्या जीवनामध्ये भोगावं लागलं. कारण बारा वर्षे वनवास, एक वर्ष अज्ञातवास, पुन्हा एवढं महायुद्ध झालं की एवढा विनाश एवढ्या एका शब्दामुळं झाला. म्हणून आपल्या जीवनामध्ये बोलत असताना कुणाचं मन दुखवणार नाही, कुणाच्या अंतकरणाला पीडा होणार नाही, असं आपल्या जीवनामध्ये बोलू नये. आणि जर बोलला तर त्या बोलणारे बोललेल्या शब्दाचा परिणाम भोगण्यासाठी आपल्या जीवनामध्ये सज्ज राहावं लागतं. आता न बोलण्याचे फायदे काय काय होतात याच्यावर मी एक उदाहरण देतो. रामकृष्ण परमहंस रामकृष्ण परमहंस याच्यासारखा साधू या जगामध्ये झाला नाही. कारण सर्व धर्मशास्त्राचा अभ्यास करून त्याने त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेतली, म्हणून त्यांना परमहंस हे पदवी त्यांच्या जीवनामध्ये मिळालेले आहे. आणि त्यांच्याकडे एक साधू गेला, मला धर्मशास्त्रार्थ करायचा आहे.
धर्मशास्त्रावर मला चर्चा करायची आहे, किती ज्ञान आहे. आता ही परमहंस त्यांना पदवी मिळालेली ही खूपच असते बारक्या साधूला, आणि तो त्यांच्याकडे गेलेला आहे. मग ते कारण परमहंस आहे, त्यांनी मला धर्मशास्त्र काही कळतच नाही, तूच सांग म्हणले. मी हारलो, पहिल्या सुरूच मी हारलो म्हणाले. आणि तो ज्यावेळेस धर्मशास्त्रावर बोलायला नंतर रामकृष्ण परमहंस समाधी अवस्थेमध्ये नाचालेले आहेत. त्या वा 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 ते बोलल तसं वा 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 असं त्याच्या जीवनामध्ये समाधी लागलेली आहे त्याच्या शब्दाहून. मात्र याच्या अहंकारामधूनच ह्याच्या जीवनामध्ये शब्द निघालेले आहेत. ज्यावेळेस त्यानं बोलून बोलून थक्क झाला ह्याच्या जीवनामध्ये, रामकृष्ण परमहंस वा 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 वा, काय काय आज मला ज्ञान ऐकाय मिळालं, वा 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 वा. त्याच्या बार बार वेळेस पाया पडायले, वरी भगवंताला पाया पडायले, जमिनीला पाया पडायले, साष्टांग दंडवत त्याच्या चरणावर घालेले आहे. त्यांची अवस्था विधेय अवस्था झालेली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरलं तेज पाहून या साधूला त्याच्या जीवनामध्ये अपमान वाटायला की आपण एवढं धर्मशास्त्रावर बोल बोलायलो, अनुभूती काय आहे? त्यांच्या जीवनामध्ये सर्व अनुभूती दिसालेली आहे, आपल्या जीवनामध्ये अनुभूती नाही. तोच लाजला त्याच्या जीवनामध्ये. आणि नंतर त्यानं रामकृष्ण परमहंस यांच्या चरणावर साष्टांग दंडवत घातला. म्हणून हे न बोलण्याचे परिणाम आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे बोलतो तो अहंकार बोलतो का आपण बोलतो हेच आपल्या जीवनामध्ये कळत नाही. जर तुमच्या जीवनामध्ये अहंकार बोलत असेल तर त्या बोलण्या बोललेले शब्दाचे परिणाम आपल्या जीवनामध्ये भोगावे लागतात, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कायन धरावी खंती हित होईल धरा चित्ती, हित होईल धरा चित्ती. महाराज म्हणतात जीवनामध्ये मी बोलतच नाही, जे काही माझ्या मुखाने शब्द निघतात तो विठ्ठलच माझ्या मुखावाट ते बोलून घेतो. त्याच्या जीवनामध्ये ते कर्मच घडत नाही किंवा त्या बोललेल्या शब्दाचं त्याला दुःखही होत नाही आणि त्याच्या जीवनामध्ये त्याचं सुखही त्याला वाटत नाही. कारण त्या त्या बोललेले शब्द जर भगवंत आपल्या मुखावाटो बोलून घेत असेल तिथं संशय निर्माण होण्याचं कारण नाही. त्या बोलण्यानं पश्चाताप करण्याची आपल्या जीवनामध्ये गरज नाही. जिथं आपला अहंकार बोलतो तिथं संशय नक्की निर्माण होतो. आणि असा जो माझ्या माझे बोल नाहीत हे विठ्ठलाचे बोल आहेत असं जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये ऐकतो त्याच्या मनामधला असलेला संशय निघून जातो.
त्याच्या त्या बोलण्याने आपल्या चित्तामध्ये असलेला संदेह निघून जातो, आपल्या चित्त समाधान होते, आपलं मन शांत होतं. म्हणून जो त्याच्या जीवनामध्ये मी बोलतच नाही तो भगवंत माझ्या जीवनामध्ये बोलून घेतो. नाही काही न धरावी खंती, हित होईल धरा चित्ती. त्याच्या बोलण्याने आपल्या जीवनामध्ये हितच होतं, अहित काही होत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, खोटी ते अहंता वाट टाकिली सांगता, वाट टाकिली ती सांगता. अहंकार हा खोटा आहे. आता हे काही लोकाला त्यांच्या जीवनामध्ये अख्खं आयुष्य गेलं तरी अहंकार कळत नाही, किंवा अहंकार आपल्या जीवनामध्ये आहे, मी अहंकारी आहे याचं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आत्मचिंतन करीत नाही आणि मग धर्मशास्त्रावर बोलतात, लोकाला तत्वज्ञान सांगण्याचा त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात. मात्र मा स्वतःमधला अहंकार गेला का नाही हे जर आपण आपल्या जीवनामध्ये अख्खा आयुष्य आपल्या जीवनामध्ये ते पाहिलं नाही तर काय, खोटी ते अहंता वाट टाकली सांगता. आपल्याला जी भगवंत प्राप्तीची वाट आहे ती वाट आपल्या जीवनामध्ये काही कधी सापडणार नाही. आता ती जी वाट आहे, ज्या महात्म्याला ती वाट माहीत आहे, केवळ आपल्या अहंकारामुळे तो महात्मा आपल्या जवळ येणार नाही किंवा आपल्या अहंकारामुळे आपण त्या महात्म्याच्या जवळ जाणार नाही आणि आपल्याला ती खरी वाट भगवंत प्राप्तीची आपल्याला कळणार नाही. आपण त्या भगवंत प्राप्तीपासून दूर राहू, केवळ कशामुळं तर त्या अहंकारामुळं. ही खोटा अहंकार आहे. मग धनाचा असेल, पदाचा असेल, ज्ञानाचा असेल, कशाचाही अहंकार असेल, तो खोटा अहंकार आहे. तो खोटा अहंकारच मनुष्याची माती करतो असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ज्याचे तोची जाणे मी मा पाडे तुका म्हणे, मी मा पाडे तुका म्हणे. आता प्रत्येक मनुष्याला आपलं हित कशात आहे हे विचार प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केला पाहिजे. आपल्या हितासाठी काय करावं लागते, आपल्या हितासाठी काय करू नये, आपल्या हिताचं कोण सांगतं, आपल्या हितासाठी कोण आपल्या पाठीमागं उभा राहतं, आपल्या संकटकाळी आपल्या जीवनामध्ये कोण आपल्याला साथ देतं, आपल्या दुःखामध्ये कोण साथ देतं, आपल्या सुखामध्ये कोण साथ देतं, हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्यांना आत्मचिंतन केलं पाहिजे.
जे हिताचे लोक सांगतात त्याला आपण आपल्या जीवनामध्ये दूर करतो. जे आपलं वाईट करणारे लोक आहेत किंवा जे आपलं वाईट चिंतणारे लोक आहेत आपण त्यांची संगती आपल्या जीवनामध्ये करतो. अख्खा आयुष्यभर आपण त्यांची संगती करतो. काही जणाला त्यांच्या जीवनामध्ये स्मशानामध्ये जाण्याच्या आधी थोडी जाणीव होते, पण ती पूर्ण वेळ गेलेली गेलेली असते, काही उपयोग नाही. काही जणाला प्राण जाताना होते, काही जणाला त्यांच्या जीवनामध्ये हे ज्ञान होतच नाही. आपण आपल्या जीवनामध्ये चुकीची संगत केली, आपण आपल्या कारण जीवनाचं माप काढलं नाही, आपलं कुठं चुकलेलं आहे, मी मापाडे तुका म्हणे कुठलं कुठं चुकलेलं आहे, चुकीची दुरुस्ती आपल्या जीवनामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला नाही तर हे मिळालेलं आपलं मौल्यवान आयुष्य हे फुकट वाया जाईल आणि परत जन्म मरणाच्या चक्रामध्ये आपल्याला अडकावं लागल, असं या अभंगामधून महाराज सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.